हाय नमस्कार मंडळी, मी Swapnil Ghade, तुमचं सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज नवीन ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे मी आज विरारला जो नवीन मंदिर उभारलं आहे Dwarka म्हणून, जे गुजरातच्या मंदिरासारखं त्या मंदिराची उभी तशी प्रतिकृती बनवली आहे. आणि या मंदिराचे उद्घाटन 26 नोव्हेंबर 2025 रोजी, म्हणजे गेल्या महिन्यात त्या मंदिराचं उद्घाटन झालं आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तिथली जास्तीत जास्त माहिती मी शेअर करण्याचा, सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. किती खर्च, त्या मंदिराची वैशिष्ट्य हे या व्हिडिओतून तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग हरे कृष्ण म्हणून या व्हिडिओची सुरुवात करूया.
विरार स्टेशनला उतरल्यानंतर तुम्हाला ईस्ट साईडला बाहेर पडायचं आहे. विरारच्या स्टेशनपासून मंदिरापर्यंत जाण्यासाठी 3 ऑप्शन आहेत. मी हा तर शेअरिंगमधून जातो आहे, 50 रुपयेमध्ये ते मला सोडणार आहेत. जर तुम्हाला प्रायव्हेट रिक्षा करून जायचं असेल तर तुम्हाला 200 किंवा 300 रुपये पर पर्सन लागतील. आणि इथून बसही जाते जी कुंभारपाडा या स्टॉपवर सोडेल, तिथून तुम्हाला पायी प्रवास करावा लागेल. रिक्षावाल्याने आम्हाला गेटच्या आतमध्ये सोडलं आहे. समोर पाहू शकता द्वारकाधीशचे मंदिर आहे. जर तुम्ही बसने कुंभारपाडा या स्टॉपवर आला, तिथून तुम्हाला इथपर्यंत पायी प्रवास करायला 10 किंवा 15 मिनिटं लागतील.
तुम्ही बघू शकता आज संडे आहे आणि ही दर्शनासाठी एवढी लाईन आहे.
मंदिराच्या राईट साईडलाच ते डोंगर दिसतो, त्या डोंगरावर जीवदानीचं मंदिर आहे. हे इथे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी बनवलं आहे.
मंदिरावरचा झेंडा एकदम भारी फडकताना दिसतोय, एक नंबर. तुम्ही बघू शकता.
मंदिराच्या समोरच हा स्तंभ आहे, बघूया त्यावर काय लिहिलं आहे. जय द्वारकाधीश. प्राचीन कलाशैलीत निर्मित श्री द्वारकाधीशचे अद्भुत मंदिर. 56 पायऱ्या आहेत. कृष्णाचे 24 अवतार आणि प्रदक्षिणा भागात भगवानाचे 108 नावे आहेत. यावर जे माहितीमध्ये लिहिले आहे ना 56 पायऱ्या, तर ह्याच पायऱ्या आहेत. तुम्ही पाहू शकता पायऱ्यांची उंची खूप लहान आहे, जेणेकरून वयस्कर येणाऱ्या माणसाला दर्शनासाठी इझी पडेल. हा मंदिराचा समोरील भाग आहे. खूप छान प्रकारे कोरीवकाम करता केलेले दिसतंय बघा. ही पाठीमागे लाईन दिसते, ही मी आल्यानंतर पूर्ण एवढी गर्दी वाढली. चला मी आधी आतमध्ये जाऊन देवाचं दर्शन घेतो. तुम्ही बघू शकता आता किती जास्त गर्दी वाढली. तर तुम्हाला संडेचं यायचं असेल तर कृपया करून सकाळी लवकर या किंवा संध्याकाळी येऊ शकता. हा समोर स्तंभ येतो, या स्तंभाचं नाव गरुड स्तंभ आहे.
आज संडे असल्यामुळे जास्त गर्दी आहे आणि त्यामुळे आतमधले जास्त व्हिडिओ फोटो काढायला भेटले नाहीत. तर आता प्रदक्षिणासाठी मंदिराच्या भोवताली कसं बनवलं आहे बघूया.
खूप छान कोरीवकाम केलं आहे ना. आता मी मंदिराच्या पाठच्या साईडून ध्यान केंद्रामध्ये जातोय. खूप छान असं मस्त शिवलिंग बनवलं आहे. मी अशा प्रकारचे शिवलिंग पहिल्यांदाच पाहतोय. एक नंबर दिसतंय. मी जी कृष्णाची मूर्ती तुम्हाला दाखवली ती ह्याच्यावरती ही ग्राउंड फ्लोअरचा भाग आहे आणि जशा प्रकारचे वरती कोरीवकाम केलं तसे खालीही मस्त प्रकारे एकदम छान कोरीवकाम केलं.
मी आता दर्शन घेऊन घरच्या प्रवासात निघालो आहे. आता वाजले दुपारचे 12, तरीही अजून खूप गर्दी आहे. जर तुम्ही संडे व्यतिरिक्त कोणत्याही दिवशी आला तर तुमचं दर्शन खूप चांगल्या प्रकारे होईल. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.